माढा तालुक्यातील युवा नेते रणजित बबनराव शिंदे यांचा पंढरपूर तालुका गाव भेट दौरा आणि विकास कामांची पाहणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
माढा तालुक्याचे युवा नेते रणजित बबनराव शिंदे यांनी पंढरपूर तालुक्यात गावभेट दौरा करत विकास कामांची पाहणी केली. विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांची पाहणी तसंच चालू कामांची पाहणी त्यांनी गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून केली. यामध्ये गावातील झालेल्या विकास कामांविषयी रणजित शिंदे यांनी समाधान व्यक्त केलं. करकंब ते नांदुरे या रस्त्याचं काम जलद आणि गुणवत्तापूर्वक करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांच्या प्रत्यक्ष बैठकीत दिल्या. दरम्यान विजयानंद हक्के यांच्या पेहे गावातील निवासस्थानी भेट देऊन चर्चा करण्यात आली. या प्रसंगी पेहे गावचे सरपंच सोमनाथ गायकवाड, पोपटमामा चव्हाण, नागेश ढेकळे, बाळासाहेब थोरात, सूरज माने, जितेंद्र वाघमारे, शहाजी पाटील, महारुद्र गायकवाड, महादेव पारेकर, ऋषिकेश ढेकळे, दीपक गायकवाड, महादेव साळुंखे, सचिन मांजरे, उमेश गायकवाड, हनुमंत सदगर, सचिन सदगर, वैजनाथ गायकवाड यांची उपस्थिती होती.